वेलकम टू माय चॅनल टुडे वी आर गोइंग टू लर्न डेली यूज इंग्लिश सेंटेन्स लेट स्टार्ट मला सांग किंवा सांग मला इन इंग्लिश टेल मी टेल मी हात काढ माझ्यावरून इन इंग्लिश गेट ऑफ मी गेट ऑफ मी चल पटकन इन इंग्लिश हरिअप हरिअप ते माझ्यावर सोड इन इंग्लिश लिव्ह इट टू मी लिव्ह इट टू मी मला एकटं सोड इन इंग्लिश लिव्ह मी अलोन लिव्ह मी अलोन जैसी तुझी इच्छा इन इंग्लिश एज यू विश और यू कैन से एज यू प्रिफर और एज यू लाइक उद्या या इन इंग्लिश कम टू मॉरो कम टू मॉरो तुझे खिसे उलटे कर इन इंग्लिश टर्न आउट योर पॉकेट्स टर्न आउट योर पॉकेट्स तू चल पुढ़े मी आहे इन इंग्लिश यू गो ऑन और यू गो अहेड आई एम जस्ट कमिंग आई एम जस्ट कमिंग हरकत नाही और काही काळजी करू नका इन इंग्लिश नेवर माइंड नेवर माइंड मला दे इन इंग्लिश गिव इट टू मी गिव इट टू मी त्याला विचार इन इंग्लिश आज हिम आज हिम सुटे पैसे राहू द्या इन इंग्लिश कीप द चेंज कीप द चेंज पुस्तक बंद कर आणि माझं एक इन इंग्लिश क्लोज द बुक अँड लिसन टू मी क्लोज द बुक अँड लिसन टू मी पुन्हा विचार कर इन इंग्लिश थिंक अगेन थिंक अगेन तोंड सांभाळून बोला इन इंग्लिश माइंड युअर लँग्वेज माइंड युअर लँग्वेज हे पत्र कचरा पेटीत टाक इन इंग्लिश पुट दिस लेटर इन द डस्टबिन पुट दिस लेटर इन द डस्टबिन हा पेन टेबलावर ठेव इन इंग्लिश पुट दिस पेन ऑन द टेबल पुट दिस पेन ऑन द टेबल पटकन उत्तर दे इन इंग्लिश अँसर क्विकली ॲन्सर क्विकली मला सरळ उत्तर दे इन इंग्लिश गिव मी अ स्ट्रेट अँसर गिव मी अ स्ट्रेट अँसर तू ढकल आणि मी ओढतो इन इंग्लिश यू पुश अँड आय विल पुल यू पुश अँड आय विल पुल बाजूला उभा राहा इन इंग्लिश स्टँड असाइड सॅ स्टँड असाइड चालता हो और तोंड काढ कर इन इंग्लिश गेट लॉस्ट गेट लॉस्ट माझ्यासाठी जागा ठेव इन इंग्लिश अ सीट फॉर मी कीप सीट फॉर मी जेवण लवकर संभव इन इंग्लिश फिनिश युअर फूड क्विकली फिनिश युअर फूड क्विकली तुमची खुर्शी थोडी पुढं घ्या इन इंग्लिश मू युअर चेअर फॉरवर्ड मू युअर चेअर फॉरवर्ड और यू कॅन से मू युअर चेअर अ बीट फॉरवर्ड मू अ युअर चेअर अ बीट फॉरवर्ड माझी पुस्तक राहू दे इन इंग्लिश लिव्ह माय बुक्स अलोन लिव माय बुक्स अलोन पटकन ते बटन दाब इन इंग्लिश प्रेस द बटन क्विकली प्रेस द बटन क्विकली लाईट बंद कर इन इंग्लिश स्विच ऑफ द लाईट स्विच ऑफ द लाईट नळ बंद कर इन इंग्लिश टर्न द टॅब ऑफ टर्न द टॅब ऑफ नळ चालू कर इन इंग्लिश टर्न द टॅब ऑन टर्न द टॅब ऑन तू थांब जरा इन इंग्लिश जस्ट यू वेट जस्ट यू वेट केकचे दोन तुकडे कर इन इंग्लिश कट द केक इन हाप कट द केक इन हाप नाक साफ कर इन इंग्लीश वाइप युअर नोज वाइप युअर नोज एक गोड पण नाही इन इंग्लिश नॉट इवन अ सेप नॉट इवन अ सेप नऊ नंतर मला घरी फोन कर इन इंग्लिश फोन मी ॲट होम आफ्टर नाईन ओ क्लॉक फोन मी ॲट होम आफ्टर नाईन ओ क्लॉक मला तुझी अडचण सांग इन इंग्लिश टेल मी युअर डिफिकल्टी टेल मी युअर डिफिकल्टी बिलकुल नाही इन इंग्लिश नॉट ॲट ऑल नॉट ॲट ऑल हा कचरा फेकून दे इन इंग्लिश थ्रू अवे दिस रबिश थ्रू अवे दिस रबिश खुर्चीवरून तुझ्या पाय काढ इन इंग्लिश टेक युअर फूड ऑफ द चेअर टेक युअर फूड ऑफ द चेअर ही ताट आणि चमचे घेऊन जा इन इंग्लिश टेक दिस प्लेट्स अँड स्पून अवे टेक दिस प्लेट्स अँड स्पून अवे थँक्स फॉर वॉचिंग डोंट फॉरगेट टू लाईक शेअर अँड सबस्क्राईब